नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज बनवूया तिखट आंबट असा तारली मच्छीचा रस्सा. त्यासाठी साधारण वीस एक छोटे तारली मासे घेतलेले आहेत. आता आपण त्याची कृतीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम यामध्ये ठेचलेला लसूण टाकणार आहोत. यानंतर यामध्ये लाल तिखट, धना पावडर आणि हळद हे मिसळून घेऊयात. आता यामध्ये अलगद मासे सोडणार आहोत. कांदा किंवा खोबरे कोणत्याही प्रकारचे वाटण न करता अगदी साध्या सोप्या घरगुती मसाल्यांमध्ये तारली माशाचे हे सार आपण करणार आहोत. चवीला अतिशय खमंग असे सार लागते. आता याला अलगद हाताने व्यवस्थित सर्व मसाला लावून घेऊया आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि कोकम मिसळून घेऊया. कोकमच्या ऐवजी आपण अंबोशी देखील टाकू शकतो. अतिशय कमी वेळेमध्ये उरकणारी अशी ही रेसिपी आहे. मीठ इथे बेतानेच टाकायचं आहे, कारण समुद्री माशांसाठी मीठ कमी प्रमाणात वापरायचं असते. आता सर्व माशांना व्यवस्थित मसाला लागलेला आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकूया आणि याला साधारण पाच मिनिटे मंद आचेवर शिजवून घेऊया. याला आता उकळी यायला लागली आहे आणि इथे एक टीप सांगावीशी वाटते, ते म्हणजे मासे हे फार वेळ वाफेवर शिजवायचे नाहीत, कारण मग त्याचा तुकडा पडतो. तर आता इथे हा तारळी माशाचा तिखट आंबट असा रस्सा तयार झालेला आहे. गरम गरम अशा वाफवलेल्या भातासोबत खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट लागतो. तर तुम्ही अशी रेसिपी घरी करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. धन्यवाद.